सायले.
काय रे पिंट्या?
तू माझ्याशी लगीन करशील ना?
आया बाबांना म्हणावतील तर मी तर तयारच आहे.
ना आपल्याला नाही दिजल तर आपले पलून लगीन करू ना.
नको, पळून जाऊन तर गावातली माणसं आयाला ना बाबाला हसतील, मग ती कोणची पोरी पळून गेली.
त्या पण बरोबर आहे. आपले करताना घरच्यांची मान खाली नाही गेली पाहिजे. Thank you. असा डायलॉग होता भानगडमधला. तर तुम्ही बघितला असेल तर तुम्हाला माहितीच असेल आणि त्याचा दुसरा भाग पण लवकरच येतोय. भरभरून प्रेम द्या, सपोर्ट ठेवा. Thank you. अनेक शूरवीरांनी आपल्या देशासाठी तसेच आपल्या समाजासाठी लढे दिले, त्यांचा कायम आदर मनात राखावा. आपण अन्यायाविरुद्ध एकत्र असल्यावर आवाज उठवायला सोपे होते. एकटा माणूस काही करू शकत नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधानात जे हक्क दिले, अधिकार दिलेत, ते आपल्यापासून कुणी हिरावून घेऊ शकत नाहीत. आणि तसे झाल्यास आपण त्यांच्या विरुद्ध आवाज उठवण्यासाठी एकत्र जमणे गरजेचे आहे. बरोबर ना? Thank you. सर्वांना जागतिक आदिवासी दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय आदिवासी.